चलो आओ भाभी. नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज आम्ही घर टू घर प्रचार फेरीचा आजचा दुसरा दिवस. काल मुजावर कॉलनी, शांतीनगर, खराडे कॉलनी पूर्व हा भाग आम्ही काल घर टू घर लोकांच्या घरी जाऊन त्यांना भेटून त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या समस्या स समजून घेतल्या. आज प्रचार फेरीचा आमच्या घर टू घरचा दुसरा दिवस. आम्ही रेटेकर कॉलनी, गाय मंदिर परिसर, विठ्ठल मंदिर आणि प- पुढे डवरी वस्तीपर्यंत आत्ता आम्ही या प- प- घर टू घर प्रचाराच्या या अ, दुसऱ्या दिवशी घर टू घर पोहोचत आहोत. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आदरणीय पी डी पाटील साहेब यांचं विचार आणि बाळासाहेब पाटील, आदरणीय बाळासाहेब पाटील आणि अ, राजेंद्रसिंह यादव यांच्या कार्याचा ठसा इथं लोकांच्या दिसून येत आहे. आम्ही गेली जी चौदा वर्ष ह्या भागासाठी काम केलं त्याचा आम्हाला पोचपावती मिळत आहे, लोकांचे आशीर्वाद मिळत आहे, लोकांचा खूप मोठा प्र प्रतिसाद मिळत आहे. याचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही केलेल्या कामाची ह्या एवढ्या मोठ्या भागासाठी जे केलेलं काम आहे, पाण्याचं काम असेल, ड्रेनेजचं काम असेल, लाईटचं काम असेल अथवा घरोघरी जी योजना सरकारी योजना पोहोचवण्याचं हे काम आम्ही जे केलेलं आहे, प्रत्येक सामान्य माणसं आहेत ह्या ह्या भागात, ह्यात गोरगरीब मजूर या भागात राहणारे लोक यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आणि यांचा आशीर्वाद घेतला. लोक म्हणतात तुम्ही शंभर टक्के आम्हाला कोणतीही आणि कसली अडचण नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुमच्याबरोबर राहू, तुमचं काम चांगलं आहे, तुमचं काम ह्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, ग्राउंडला गोरगरिबापर्यंत पोहोचता, ह्याचा आम्हाला आनंद आहे, असं सगळ्यांचं मत आहे. आणि सगळ्यांनी सांगितलं आम्ही वन साईड म्हटलं तर वन साईड तुमच्यासाठी अहोरात्र काय वाटेल ते करून.
मेहरबान, तुम्हाला ही आपल्या मार्केट यार्डाच्या कडेनं जी घरं आहेत त्यांच्यासाठी पुनर्वसनासाठी तुम्ही काय कराल?
आपण गेलेला दोन हजार बाराला जेव्हा डी पी झाला, नऊ जून दोन हजार अकराला हद्दवाढ झाली. हद्दवाढ झाल्यानंतर इथे निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर आम्ही यशवंतराव च यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी असा मी एक एकवीस जण सत्तेत आलो. सत्तेत आल्यानंतर दोन हजार बाराला डी पी झाला. डी पी करतेवेळी आपण चार एकर जमीन आपण अष्टविनायक शिक्षक कॉलनीच्या पुढं आरक्षित केलेली आहे, जेणेकरून हा आपला झोपडपट्टीचा माझ्या बंधू भगिनीचा प्रश्न मार्गी लावा यासाठी प्रयत्न करून डी पीमध्ये चार एकर जागा आरक्षित केलेली आहे. तिथं आपण झोपडपट्टी पुनर्वसनाचा मागे एक आपण प्रयोग केला होता, काही कारणास्तव थोडंसं ते लांबलं गेलं, नंतर त्याचं टेंडरही झालं होतं, तोही ते थोडंसं थांबलं गेलं, कारण त्या स्थलांतरित लोकांना घरं बांधून होण्यापुरतं आमची मागणी होती की त्यांना कार्ड द्या किंवा जे लोक आहेत त्यांनाच घरं मिळावी, ज्यांच्या नावावर दुसऱ्यांनी काहीतरी गोंधळ किंवा असं होऊ नये म्हणून. तर त्यासाठी आम्ही चार एकर जागा आरक्षित केलेली आहे आणि भविष्यात शंभर टक्के ही बोलणं नाही करूनच दाखवणार. त्या पद्धतीनं ह्या लोकांचं पुनर्वसन चांगल्या घरात एकशे साठ स्क्वेअर स्क्वेअर मीटर जागा न देता आमची सरकारला विनंती आणि मागणी आहे की लोकांना मोठं घर मिळावं, यासाठी आम्ही दोनशे साठ सत्तर स्क्वेअर मीटरपर्यंत जागा मागितलेली आहे. त्या आमच्या शासनाच्या आणि नगरपालिकेच्या ठरावातून आणि आमची ज्येष्ठ मंडळी बा आमदार बाळासाहेब पाटील, सुभाष काका आणि राजेंद्रसिंह यादव सर्व मंडळी बसून ते ठरवतील आणि निश्चित म्हणजे बोलणे नाही करणारच, या झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन होणारच.